नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे. मुरुम या ठिकाणी नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात तुरीच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. चला तर जाणून घेऊया. अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव सर्वात प्रथम सर्वात जास्त बाजारभावाचे अपडेट आहे त्या ठिकाणचे बाजारभाव आपण बघणार आहोत. मुरुममध्ये गज्जर जातीची तूर एक हजार ऐंशी क्विंटल अवकाली आठ हजार पन्नास ते नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव रुपयापर्यंत मुरुम या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ऐंशी ते चौऱ्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव रुपयापर्यंत मुरुमचा बाजारभावाचे अपडेट आहे. औरत शहाजानीमध्ये पांढरा तूर जो आहे एकशे एक्केचाळीस क्विंटल अवकाले आठ हजार एकशे एक्कावन्न ते आठ हजार सातशे रुपयापर्यंत औरत शहाजानीचा आजचा तूर बाजारभाव एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये चारशे तीन क्विंटल अवकाळी सात हजार तीनशे पासष्ट ते आठ हजार आठशे रुपयापर्यंत छत्रपती संभाजीनगरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर त्र्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत तुरीचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच माजलगाव पांढरा तूर पाचशे क्विंटल अवकाळी आठ हजार पन्नास ते आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा माजलगाव तूर मार्केट रेट सरासरी दर ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट आहे. अहमदपूर मार्केट लोकल क्वालिटी तूर जो आहे पाचशे पंचावन्न क्विंटल अवकाळी आठ हजार ते आठ हजार पाचशे सोळा रुपये अहमदपूरचा आजचा तूर बाजारात सरासरी दर ऐंशी ते पंच्याऐंशी पॉईंट सोळा रुपयापर्यंतचा अहमदपूरचा आजचा तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील जालना या ठिकाणी पांढरा तूर आठ हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल अवकाले सहा हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर पासष्ट ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारावरचे अपडेट आहे. सिंधी सेलूमध्ये लाल तूर सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाले आठ हजार शंभर ते आठ हजार सहाशे रुपयापर्यंत सिंधी सेलूचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर एक्क्याऐंशी ते शहाऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. दुधनीमध्ये लाल तूर एकोणावीसशे एकसष्ट क्विंटल अवकाले सहा हजार ते आठ हजार सातशे साठ रुपये दुधनीचा तूर मार्केट रेट सरासरी दर साठ रुपये ते अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत दुधनीचा आजचा तूर बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच लोणारमध्ये लाल तूर तीनशे सत्तावीस क्विंटल अवकाले आठ हजार ते आठ हजार आठशे रुपयापर्यंतचा लोणारचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. तसेच मेहकरमध्ये लाल तूर तीनशे साठ क्विंटल अवकाले आठ हजार दहा ते आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये मेहकरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ऐंशी रुपये ते त्र्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. सावनेर लाल तूर पाचशे अकरा क्विंटल अवकाळी सात हजार ते आठ हजार चारशे रुपये सावनेर तूर मार्केट रेट सरासरी दर सत्तर ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंतचा सावनेर या ठिकाणचा आजचा तूर बाजार सरासरी दरामध्ये सावनेरमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील मूर्तिजापूर लाल तूर सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी आठ हजार ते आठ हजार सातशे पंधरा रुपये मूर्तिजापूरचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर ऐंशी पॉईंट पंधरा ते सत्याऐंशी पॉईंट पंधरा रुपयापर्यंत मूर्तिजापूरचा आजचा तूर बाजारभाव मलकापूर लाल तूर पाच हजार एकशे साठ क्विंटल अवकाले सात हजार आठशे ते आठ हजार सातशे पंधरा रुपयापर्यंतचा मलकापूरचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा तुरीच्या बाजारामध्ये वाढ झाली. हिंगणघाट लाल तूर जे आहे दोन हजार एकशे एकवीस क्विंटल अवकाली सहा हजार आठशे ते नऊ हजार शंभर रुपयापर्यंतचा हिंगणघाटचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर अडुसष्ट ते एक्क्याण्णव रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. आर्वीमध्ये लाल तूर एक हजार दोन क्विंटल अवकाली आठ हजार ते आठ हजार सातशे रुपये. आर्वीचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर ऐंशी ते सत्याऐंशी रुपयापर्यंत बाजारावरची अपडेट आहे. नागपूरमध्ये लाल तूर दोन हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटल अवकाली आठ हजार ते आठ हजार नऊशे बत्तीस रुपये. नागपूरचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर ऐंशी ते एकोणनव्वद पॉईंट बत्तीस रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. अमरावती लाल तूर तीन हजार एकशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाली आठ हजार ते आठ हजार सातशे रुपयापर्यंतचा अमरावतीचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर ऐंशी ते सत्याऐंशी रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. जळगावमध्ये लाल तूर दोनशे पंचावन्न क्विंटल अवकाली आठ हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंतचा जळगावचा आजचा तूर बाजारावर सरासरी दर चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. महाराष्ट्रात जालनामध्ये सर्वोत्तम दर आज सतराशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार सातशे ते आठ हजार सहाशे रुपये. जालना तूर बाजारभाव सरासरी दर सदुसष्ट ते शहाऐंशी रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. अकोला लाल तूर एकतीसशे तेहतीस क्विंटल अवकाले आठ हजार ते नऊ हजार दोनशे रुपयापर्यंत अकोला या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभावाची अपडेट आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तूर बाजारभाव सर्वीकडे मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. कारंजामध्ये पस्तीसशे क्विंटल अवकाले आठ हजार दोनशे पन्नास ते आठ हजार सातशे चाळीस रुपयापर्यंतचा कारंजा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर ब्याऐंशी पॉईंट पाच ते सत्याऐंशी पॉईंट चार रुपयापर्यंत कारंजा मार्केट रेट आहे. तसेच मुरुममध्ये सहाशे चौदा क्विंटल अवकाले सात हजार पाचशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंतचा मुरुमचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर पंच्याहत्तर ते त्र्याऐंशी पॉईंट चार रुपयापर्यंत मुरुम तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच अहिल्यानगर दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकाली सहा हजार नऊशे ते आठ हजार चारशे रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.